नमस्कार रसिक श्रोते हो, मी निर्मला नगरकर संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एक कूटश्लोक पाहणार आहोत. इथून मागेही आपण काही कूटश्लोक ऐकलेले आहेत. कूटश्लोकामध्ये जो अर्थ लपलेला असतो, जो अर्थ दडलेला असतो, तो आपल्याला शोधून काढावा लागतो आणि ते शोधताना आणि उत्तर मिळाल्यावर आपल्याला एक प्रकारचा बौद्धिक आनंद मिळतो. कूटश्लोकामध्ये अंतर्लापिका, बहिर्लापिका, प्रहेलिका अशा सर्व प्रकारच्या श्लोकांचा समावेश होतो. या कूटश्लोकांना चित्रकाव्यम असे सुद्धा म्हणूनच म्हटलं जातं. आपण आजचं सुभाषित आधी बघूया, आजचा कूटश्लोक आधी ऐकूया आणि मग त्यात काय दडलेलं आहे त्याचं उत्तर आपण शोधूया. आधी सुभाषित. आजचं सुभाषित असं आहे: राजन कमलपत्राक्ष तत्ते भवतु चाक्षयम आसादयति यद्रूपम करेणुः करणैर्विना. हा श्लोक म्हणजे एका कवीनं राजाला दिलेला आशीर्वाद आहे. आशीर्वादामध्ये तो काय म्हणतोय? राजन म्हणजे हे राजा, कमलपत्राक्ष, कमलपत्राक्ष हे त्या राजाचं विशेषण आहे. कमलपत्राक्ष याचा अर्थ कमलदलाप्रमाणे विशाल नेत्र असलेला. कमलपत्राक्ष, कमलदलाप्रमाणे विशाल नेत्र असलेल्या हे राजा, तत्ते भवतु चाक्षयम, तुला ही गोष्ट अगदी अक्षय अशा स्वरूपात मिळो, अक्षय मिळो, त्याच्यामध्ये कधीही कमतरता येऊ नये, इतकं उदंड अशी ही गोष्ट तुला मिळो. मग कुठली गोष्ट मिळावी राजाला? पुढच्या ओळीमध्ये कवीनं त्याचं उत्तर दिलेलं आहे. तो सांगतो, आसादयति यद्रूपम करेणुः करणैर्विना. या ओळीमध्ये तो आशीर्वाद लपलेला आहे, तो आपल्याला शोधून काढावा लागेल. आसादयति यद्रूपम, जे रूप प्राप्त होते आणि कशातून, तर करेणुः करणैर्विना या शब्दसमूहातून जे रूप प्राप्त होतं ते तुला अक्षय मिळो असं कवी राजाला म्हणत आहे. मग आता आपल्याला शोधावं लागेल, करेणुः करणैर्विना या शब्दसमूहातून आपल्याला कुठलं रूप मिळणार आहे, कुठलं शब्दरूप मिळणार आहे. करेणुः, करेणुः म्हणजे हत्ती. मग असं म्हणायचंय का कवीला की राजाला हत्ती मुबलक मिळत? तर तसं नाहीये, कारण त्याने सांगितलंय पुढे करेणुः करणैर्विना, करण यांच्याशिवाय करेणू मधून जे रूप मिळेल ते तुला अक्षय लाभो. आता करेणू या शब्दाचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये पहिलं अक्षर आहे क आणि क ह्या अक्षरामध्ये क हे व्यंजन आणि अ हा स्वर आहे. त्यातलं दुसरं अक्षर आहे रे. रे मध्ये र हा हे व्यंजन आणि ए हा स्वर आहे. आणि तिसरं अक्षर आहे णुहू. णुहू मध्ये काय आहे तर ण हे व्यंजन आहे, उ हा स्वर आहे आणि या स्वराच्या आधाराने राहणारा विसर्ग आहे. मग ह्यातून आपल्याला काय करायला सांगितलंय कवीने, तर करेणूमधून क र ण ही व्यंजनं काढून टाकायची. मग क मधून क हे व्यंजन काढलं तर आपल्याकडे राहतो अ हा स्वर. रे मधून र हे व्यंजन काढलं तर आपल्याकडे राहतो ए हा स्वर. आणि णू मधून ण हे व्यंजन काढलं तर आपल्याकडे राहतो उ हा स्वर आणि त्याच्या आधाराने राहणारा विसर्ग. म्हणजे आता आपल्याकडे काय काय मिळालंय, काय काय जमा झालंय ही वजाबाकी करून, तर आपल्याकडे राहिला आहे अ हा स्वर, ए हा स्वर आणि उहू हा स्वर आणि विसर्ग. आपल्याला ज्या क्रमाने हे स्वर मिळाले त्याच क्रमाने वापरून आपल्याला उत्तर शोधायचं आहे. मग आपल्याला काय करावं लागेल, तर जो पहिला स्वर मिळाला आहे तो अ आणि नंतरचा स्वर मिळाला आहे तो ए यांची आपल्याला संधी करावी लागेल. अ मध्ये ए मिळवल्यावर त्यांच्यामध्ये वृद्धी संधीच्या नियमाप्रमाणे अ अधिक ए चा होतो ऐ. म्हणजे आता आपल्याकडे ऐ आणि उहू हे दोन स्वर आहेत, यांची पण आपल्याला संधी करावी लागेल. ऐ अधिक उहू. आता ही संधी होताना ऐचा आय असा आदेश होतो. आय यचा पाय मोडलेला आहे, आय मध्ये उ हा स्वर मिळाल्यावर त्याचं उत्तर येतं आयु आणि विसर्ग तर आहेच आहे. म्हणजे करेणुः करणैर्विना या शब्दसमूहातून आपण जे उत्तर शोधून काढलंय ते आहे आयुः. म्हणजेच कवी असं म्हणतो की हे राजा, तुला अक्षय असं आयुष्य मिळो. किती छान चमत्कृतीपूर्ण रचना या कवीनं केलेली आहे. त्यामध्ये त्याने आपल्या व्याकरणाच्या ज्ञानाचा उपयोग करून घेतलेला आहे आणि अतिशय सुंदर अशी ही रचना केलेली आहे. मला अगदी खात्री आहे की आपल्याला हे नक्कीच आवडणार आणि त्याच्यातून तो जो बौद्धिक आनंद मिळतो तो त्याचाही आपण नक्कीच आस्वाद घेणार. भेटूया पुढच्या भागामध्ये अशाच एका छानशा सुभाषितासह. धन्यवाद.